ठीक राहे काका हमी अरे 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 देखो माने कोई सो आयो गोपाल एक मिनिट ठीक है गोपाल की से आके उजरा के मध्ये तुलसी पत्ता ठोकाय दिसी और शको ठोकायला माथाय जात नाही भाई लेके लेके ऐ भेटते भेटतं गोपाल चले जे बाबा आ दा दा ऐ तिकडा ते जोम दिन तो काय दोन रस्ता आहे तरी विद्युतने अच्छा बसाय देना हां देखिए कायसना आमराकडे पाका दे दे आपण एकटू दे दे आमराकडे पाका दे दे पावरक वाले दे दे पागा वेदी केवे तिक पागा